नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्याकडे पेशंट येत असतात की ज्यांना viagraसारखी औषधी घेऊन किंवा कोणत्याही प्रकारचं औषधी घेऊन त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून त्यांना मुक्तता मिळत नाही आणि त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये मी इंट्रोड्यूस केलेली आहे ही मोडस शॉकवेव्ह थेरपी. ही मोडस कंपनीची शॉकवेव्ह थेरपी आहे, खूप चांगली थेरपी आहे. ह्या थेरपीमुळं आपल्या इंद्रियाकडील रक्तपुरवठा वाढून आपल्याला इंद्रियामध्ये ताठरता आणण्यासाठी कशी मदत करते तेच आपण या व्हिडिओद्वारा आज सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेणार आहोत. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला बरेच औषधी वगैरे बरीच उपचार घेऊनसुद्धा जर तुमच्या Erectile dysfunction, ज्याला आम्ही ईडी म्हणतो किंवा इम्पोटन्सी म्हणतो किंवा नपुसंकता म्हणतो, जर तुम्हाला कोणत्याही औषधांचे रिझल्ट येत नसतील तर त्यासाठी एक अत्याधुनिक पद्धत आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे आणि ती आहे मोडस शॉकवेव्ह थेरपी. या मोडस शॉकवेव्ह थेरपीचं कार्य काय आहे? ही मोडस शॉकवेव्ह थेरपी जी आहे याचं मेन कार्य जे आहे हे आम्ही तुमच्या म्हणजे शॉक म्हणजे शॉक लागत नाही, फक्त हे साऊंड वेव्ज असतात. या साऊंड वेव्जमुळं तुमच्या इंद्रियातील बारीक बारीक ज्या केसासारख्या ज्या नसा असतात त्याच्यामध्ये जे ब्लॉकेज असतात ते ब्लॉकेज काढण्यासाठी याची मदत होते. सेकंड थिंग, जर कुठं जर ब्लॉक झाले असेल तर त्याला एक म्हणजे दुसरा अजून रस्ता त्याला आपण दाखवायचा, रक्तवाहिन्याला दाखवायचा असेल तर त्यासाठी ही शॉकवेव्ह थेरपी आपल्याला मदत करते. इन शॉर्ट, जर तुमच्या इंद्रियामध्ये रक्तपुरवठा कमी होत असेल, ज्याला आपण व्हॅझोजेनिक किंवा आर्टेरियल इन्सफिशियन्सी या दोन कारणामुळं जर तुमच्या इंद्रियामध्ये ताठरता येत नसेल तर त्यासाठी shockwave therapy having the best and good result. तिसरी गोष्ट की तुमच्या इंद्रियामध्ये जर काही गाठी आल्या असतील, ज्याला आम्ही पिरोनिस डिसीज म्हणतो, पिरोनिस डिसीजसाठी पण हे शॉकवेव्ह थेरपी खूप चांगलं उपयोगी पडतं. कारण तसं पिरोनिस डिसीजसाठी फक्त व्हिटॅमिन ई व्यतिरिक्त इतर कोणतेही औषधं उपलब्ध बा मार्केटला नव्हतं, पण या शॉकवेव्ह थेरपीमुळं जे काही इंद्रियामध्ये गाठी येतात किंवा त्याला आम्ही फायब्रोसिस म्हणतो किंवा आम्ही प्लाक म्हणतो, ते प्लाकला दूर करण्यासाठी किंवा त्याला सॉफ्ट करण्यासाठी ह्या शॉकवेव्ह थेरपीचा आपण उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतो, जेणेकरून पिरोनिस डिसीजमुळं तुमच्या इंद्रियामध्ये जर ताठरता कमी झालेली असेल किंवा त्याच्यामुळं वाकडेपणा आला असेल तर त्यासाठी ही शॉकवेव्ह थेरपी खूपच उपयोगी पडते. मित्रांनो, ही जर्मन टेक्नॉलॉजी आहे, ही मोडस शॉकवेव्ह थेरपी आहे, ही खूप छान थेरपी आहे. ही केव्हाही तुम्ही कोणत्याही माझ्या क्लिनिकला जर आलात तर माझ्या प्रत्येक क्लिनिकला ही मी उपलब्ध करून दिलेली आहे.
तर जेव्हा केव्हा तुम्हाला औषधी न घेता जर तुमच्या लैंगिक समस्यावर काही उपचार करायचे असतील, Erectile dysfunction म्हणा किंवा Premature ejaculation म्हणा, आणि तुम्हाला औषध गोळ्यांच्या साईड इफेक्टपासून तुम्हाला थोडंसं दूर राहायचं असेल तर तुम्ही या थेरपीचा तुम्ही वापर करू शकता आणि हे माझ्या प्रत्येक क्लिनिकला मी उपलब्ध करून दिले आहे. तरी मित्रांनो, याच्याविषयी अजून काही तुम्हाला माहिती असेल, काही अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी त्याचा उत्तर द्यायचा नेहमीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.